मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
भाजपच्या मुरबाड मंडळ अध्यक्षपदी दिपक पवार व जितेंद्र भावार्थे यांची निवड आज करण्यात आली आहे. मुरबाड येथील कुणबी भवन येथील आयोजित कार्यक्रमात मंडळ अध्यक्ष निवड आणि भव्य कार्यकर्ता मेळाव्यात आमदार किसन कथोरे आणि भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष जितेंद्र डाकी, निरीक्षक भरत पाटील यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन भाजपा मुरबाड तालुका मंडळ पूर्व अध्यक्ष दीपक शांताराम पवार आणि भाजपा मंडळ पश्चिम अध्यक्षपदी ॲडव्होकेट जितेंद्र भावार्थे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपस्थित भाजपच्या कार्यकर्त्यांना मान्यवरांनी आगामी निवडणुकीबाबत मार्गदर्शन केले. नवनियुक्त भाजपच्या दोन्ही अध्यक्षांचे या प्रसंगी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांसह भाजप पदाधिकाऱ्यांनी या प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
आशीर्वादाने या संपूर्ण सोहळ्याला आणखी रंग भरू दे. सूर्य देवता तुझ्या सत्तेने चालते, वेद देखील तुझ्या सत्तेने बोलतात. या पृथ्वी तलावरील झाडांची हालचाल देखील तुझ्या सत्तेने होते. म्हणून तमसोमा ज्योतिर्गमय, अंतःकरणामधील अज्ञानाचा अहंकार दूर व्हावा, ज्ञानाचा ज्योती प्रज्वलित व्हाव्यात आणि सगळ्यांची माऊली ज्ञानोबा म्हणतात ना, जो देवांची तो राव हे प्राणी जात. या विश्वातील प्रत्येक जीवाची इच्छा, प्रत्येक जीवाची मागणी पूर्ण हो यासाठी अहंकाराचा अनुषंगाने आम्ही तुझ्या चरणी नतमस्तक होत आहोत. तुझा कृपाआशीर्वाद, तुझा आशीर्वाद या संपूर्ण सोहळ्यासाठी संपूर्ण जीवाच्या मध्ये राहू दे. तुझं अखंड नाव भगवंता प्रत्येक जीवाच्या मुखामध्ये येऊ दे आणि खऱ्या अर्थानं सत्कर्म योगे वै घालवावे, सर्वांमुखी मंगल व्हावे. या सगळ्या उक्ती प्रत्येक जीवाच्या आयुष्यामध्ये घडू दे यासाठी तुझ्या चरणी आम्ही नतमस्तक होत आहोत. सर्वांनी जितेंद्रजी भावार्थे यांनी सन्माननीय दीपकदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आपण दिलेली जबाबदारी ती
बाबा पहिले फोटो काढू दे यांचे.
मी पुन्हा एकदा सर्वांचा शब्द सुमनाने सहर्ष मनपूर्वक स्वागत करतोय आणि चुकून एखाद्याचं नाव राहिलं असेल तर आपली दिलगिरी व्यक्त करतोय. कार्यकर्ते फार आज व्यापक स्वरूपामध्ये
हो, इकडे इकडे हा.
करायचा. त्याचबरोबर आदरणीय
खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे. दोन हजार नऊ साली आदरणीय आमदार साहेब मुरबाड तालुक्याचे आमदार झाले आणि खऱ्या अर्थाने मुरबाड तालुका दिशा मिळण्याची सुरुवात झाली. त्याच्या पाठोपाठ आदरणीय आमदार साहेबांनी जो काही मुरबाड तालुक्याचा झपाट्याने जो काही विकास केला आणि त्या विकासाच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेबांनी दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्याच पाठोपाठ लगेच आदरणीय आमदार साहेब भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयातनं मागणोली इथे येत असताना आदरणीय माझे मित्र अनिलजी गड असतील, सचिन चौधरी असतील, मोहन सासे असतील, तसं फारसं राजकीय क्षेत्रामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो, परंतु आदरणीय आमदार साहेबांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये सातत्याने त्यांच्या प्रवासाला राबवलं जात असत. परंतु दोन हजार चौदाला जेव्हा आमदार साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्याच त्याच मागणीच्या तिथे आदरणीय आमदार साहेबांच्या गळ्यामध्ये जो पट्टा होता तो पट्टा आदरणीय आमदार साहेबांनी माझ्यामध्ये गळ्यामध्ये टाकला आणि मला सक्रिय भाजपमध्ये प्रवेश करून दिला. त्या दिवसापासून आदरणीय आमदार साहेबांच्या एक निष्ठेप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे दिपक पवार आहे. सगळे सा-, सगळे साक्षीदार आहेत, जेणेकरून दोन हजार चौदा साली माझा आमदार साहेबांनी प्रवेश केला. दोन हजार सोळा मध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून मी ग्रामपंचायतीचा एक हाती झेंडा भारतीय जनता पार्टीमध्ये साखरे या गावामध्ये रुजवला. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी मला दोन हजार सोळा मध्ये पंचायत समिती सतरा मध्ये पंचायत समितीचे सदस्य म्हणून तिकीट दिला आणि त्या तिकिटामध्ये मला माध्यमातून आमदार साहेबांनी निवडून आणले आणि माझ्या सगळ्या सहकार्याचा याच्यामध्ये मोठा सह वाटा आहे. त्यानंतर दोन हजार बावीस नंतर आदरणीय आमदार साहेबांनी मला भारतीय भारतीय जनता पार्टी मुरबाड तालुका पंचायत समितीचा सभापती म्हणून पद रुजवलं. खरोखरच अतिशय प्रेमाने वागवणारी व्यक्ती म्हणजे आदरणीय आमदार साहेब आहेत. तरुण व्यक्तीला जर घडायचं असेल, तरुण व्यक्तीला जर काही करायचं असेल तर आदरणीय आमदार साहेबांशिवाय मुरबाड तालुक्यामध्ये पर्याय नाही. आजपर्यंत आपण राजकीय क्षेत्रामध्ये पाहत आलोय, प्रत्येक घरातला व्यक्ती हा असं प्रमाणे वागवायचं आहे की जेणेकरून आपले घर घरगडीचे अशा पद्धतीने वागलं गेले गेलेले असतात. परंतु आमदार साहेबांनी आजपर्यंत बघायला गेलं तर पंचायत ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, याच्या माध्यमातून तरुण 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 माणूस कसा पुढे जाईल याच्याकडे ध्येय देऊन प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असेल सगळीकडे तरुण मंडळी बसवली. खरोखरच या उद्देशाने संघटना कशी मजबूत होईल या हेतूने आदरणीय आमदार साहेबांनी मला ज्या काही पूर्व मंडळाची जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी अतिशय प्रमाण प्रामाणिकपणे पार पडेल अशी ग्वाही आदरणीय आमदार साहेबांनी जितेंद्र डाकी अध्यक्ष आणि सर्व बसलेल्या वरिष्ठ माणसांना देतो. येणाऱ्या कालामध्ये जे काही कुठल्याही प्रकारची अडचणी असेल तर सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेन आणि येणाऱ्या काळामध्ये आपणही मला अशी साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या बूथ लेवलवरच्या सगळ्या निवडणुका, मग त्या ग्रामपंचायतीच्या असतील, सेवा सोसायटीच्या असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या सगळ्या निवडणुका या पुढच्या काळामध्ये आपल्याला ताकदीने त्या ठिकाणी लढायच्या आहेत. आणि म्हणून त्या निमित्ताने मी सर्व कार्यकर्त्यांना कामाला आपल्याला लागायचं आहे. आदरणीय आमदार साहेब त्या ठिकाणी सूचना करणारच आहेत, परंतु त्या दृष्टिकोनातून सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापल्या बूथमध्ये आता ही सगळी यंत्रणा आपल्याला त्या ठिकाणी राबवायची आहे. मेरा बूथ सबसे मजबूत अशा प्रकारेच जर आपण ध्येय धोरणाने जर काम करू शकलो तर मला वाटते येणाऱ्या काळामध्ये सगळ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवला जाईल. मला.
छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या निवड अध्यक्षाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे लाडके आदरणीय नेते आणि ज्यांनी मुरबाड तालुक्याला ओळख निर्माण केली असे.
आमचे सर्व पत्रकार बंधू, मगाशी नावं मी अनाऊन्स केली, सगळे सर्वांनी करायचं आहे. आणि हिरोजी इंदोलकर यांच्यावर देखील दिली होती आणि आज भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं मुरबाड पूर्वची जबाबदारी खऱ्या अर्थानं दीपक दादा पवार यांच्यावर या ठिकाणी सोपवण्यात भारतीय जनता पार्टीला मनस्वी आनंद होत आहे. जिल्ह्याच्या व्यक्तिमत्वाच्या गावाचं नाव आहे साखरे. दोन हजार सोळा ग्रामपंचायत सदस्य आणि एक हाती सत्ता मिळवण्याचं काम ज्या व्यक्ती कर्तृत्व, नेतृत्व, साहस, धाडस, शौर्य, धैर्य, पराक्रमाच्या दैदिप्यमानतेने निघून नाहून निघालेलं साहेबांचं हे आयुष्य आणि खऱ्या अर्थानं चंदनाप्रमाणे जिजावं स्वतः सुगंधित होत असताना कार्यकर्तृत्वाचा सुगंध या ठाणे जिल्ह्याच्या आणि मुरबाड तालुक्याच्या संपूर्ण शहराच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोचवावा ही साहेबांची खऱ्या अर्थानं ओळख आजतागायत राहिलेली आहे आणि त्याच प्रित्यर्थ साहेबांचा सन्मान आपण या मुख्यमंत्र्यावर करत आहोत.
चांगली संधी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होणं एवढं सोपं काम नाही, पण ती संधी आपल्या तरुणांना मिळाली आहे. माझ्या सगळ्या तरुण मंडळींना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जोडलं पाहिजे आणि त्यांना ताकद दिली पाहिजे. दीपक पवार किंवा आपले ॲडव्होकेट भावार्थे ही दोन्ही मनमिळाऊ माणसं आहेत. ते चांगल्या विचारातून तुमच्याशी जोडलेले आहेत आणि त्याचा फायदा तुम्हा आम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. गावागावांच्या मध्ये मी आता उल्हास भाऊच्या बरोबर आणि ओपे सरांच्या बोललोय, लग्नांचा सीझन या पाच सहा दिवसामध्ये कमी होईल. ताबडतोब आपण सगळ्या जिल्हा परिषदेच्या बैठका सुरू करतोय. आपण सगळ्यांनी तातडीने त्या त्या गटागटाच्या बैठकांच्या तारखा दोन्ही अध्यक्षांच्याकडून कायम करा आणि त्या दिवशी आपण त्या जिल्हा परिषद गटाची संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला नियोजन करण्याची सुरुवात करतोय. निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर कधी लागतील, पण आपली तयारी ही आता इथूनच करतो. मध्ये पुन्हा भातशेती लागवडीचा कालावधी येईल, त्यामुळे मध्ये ब्रेक लागेल, पण त्याच्या आत सगळ्या गटांच्या आपण बैठका करूया आणि चांगल्या विचारातून भारतीय जनता पार्टी मजबूत आहे, त्याला अजूनही मजबूत करण्यासाठी कटिबद्ध राहूया. याच मनापासून तुम्हाला शुभेच्छा देईन. पावसाळा सुरू आहे, जिथं जिथं कुठं काही अडचणी असतील, खरं म्हणजे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे निसर्ग बदललाय आणि त्या निसर्गाची सुरुवात आताही काल आज सकाळी पण सांगितलं की अजूनही आठ दिवस पाऊस राहील. त्या बाजूने मान्सून आलाय आणि इकडनं हा कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पाऊस सुरू झालाय, त्यामुळे आता पावसाळा सुरू झालाय, तो थांबणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. ज्या गावाला कुठं काही त्रास असेल त्या गावातल्या कुठल्याही नागरिकांनी कधीही त्या बाबतीमध्ये सांगावं, नक्कीच त्याला न्याय देण्यासाठी आमची सगळी टीम आपल्या बरोबर आहे. शासकीय यंत्रणा सुद्धा जे पाहिजे ते देण्यासाठी आपल्याला कटिबद्ध आहे. एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गावागावाच्या पोहोचा, एक चांगल्या प्रकारचा संपर्क मोहीम सुरू करा. आज सकाळी सुद्धा खूप चांगल्या प्रकारची तिरंगा रॅली काढून आपण देशाला सलाम केला, त्या तरुणांना सलाम केला, आपल्या सैनिकांना सलाम केला आणि ज्यांनी नेतृत्व केलं त्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी कटिबद्ध आपण आहोत, हाच संदेश देण्याचा प्रयत्न केला. मनापासून तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. जरी टाइम खूप झाला असेल तरी पण आज आपल्या दृष्टीने दोन अध्यक्ष मिळाले, त्यांचा हा कार्यकाळ यशस्वी होवो, हा तुमचा आशीर्वाद त्यांना असावा यासाठी आपण सगळे उपस्थित आहोत. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मतदारसंघाच्या वतीने आपला हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि आपली निवड झाली आणि आज आपण आमच्या मंडळाच्या अध्यक्षांना कार्यभार सोपवण्यासाठी इथं आपण उपस्थित राहिलात. जिल्ह्याचं काम करत असताना निश्चितपणे चांगलं काम होईल यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मनापासून आपल्यालाही शुभेच्छा देतो, आमच्या दोन्ही अध्यक्षांनाही मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी तालुक्यातलं काम करत असताना निश्चितपणे संघटना शेवटच्या माणसापर्यंत जावी ही भूमिका घेऊन त्यांनी काम करावं. जिथं गरज असेल त्या ठिकाणी आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत, कुठेही अडचण येणार नाही अशा प्रकारचा त्यांना विश्वास देतो आणि त्यांनाही दोघांना शुभेच्छा देतोय. टाकी साहेब, एक परवा तुमच्या कार्यक्रमाच्या दिवशी, कार्यभार घालल्या दिवशी कृषीची खरीप हंगामाची बैठक होती आणि त्यामध्ये एक विषय आला की शेतकरी खूप मशागत चांगली करतो, त्याला वेगवेगळ्या प्रकारचं बियाणं पुरवलं जातंय, खतं पुरवली जातात, पण कधी कधी बियाण्यामध्ये भेसळ खूप होते आणि या भेसळीला जर वेळेत जर रोखलं नाही तर तो बिचारा मशागत उन्हावर करतो आणि त्या भेसळीच्यामुळे आपलं सगळं त्याचं मेहनत फुकट जाते. तुम्हाला माझी विनंती आहे, पक्षामध्ये पण भेसळ आहे ना, त्या भेसळच्या बाबतीमध्ये आम्ही कधीही तडजोड करणार नाही. आम्हाला आमची भूमिका माझ्या कार्यकर्त्याला ठाम ठेवायला लागणार आहे, कारण आम्हाला आम्ही आमच्या पायावर मजबूत आहे. यांनी मला एकदा नाही चौथ्यांदा सगळे एका बाजूला आणि ही माझी सर्वसामान्य जनता माझ्या बाजूला. गरीबात गरीब माणसांनी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली आणि त्यामुळं मला सन्मानाने कोणी येऊन पक्षाचं काम करत असेल ना तर त्याला मला आनंद वाटेल. पण तो जर सांगेल का मी माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला दुखावून त्रास देऊन मी काम करेल तर मला त्या कामाची गरज नाही. मला त्या माझ्या गरीब कार्यकर्त्याची गरज आहे. आणि शेवटच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचं आहे. या देशाच्या पंतप्रधानांचं तुम्हाला लक्षात आलं असेल, कधीही नव्हतं एवढं मोठं काम सर्वसामान्य माणसासाठी केलंय, ते आपल्या मतदारसंघात सुद्धा पोहोचलंय. आज घरकुलांचा इष्टा केंद्राने आपल्या मागणीला, खरं म्हणजे कातकरी आदिम जमातीला कधी एवढी संधी मिळत नव्हती. एकही घर आपल्या मतदारसंघातलं राहिलं नाही. सगळ्यांना त्यांना मान देण्याचं काम आणि न्याय देण्याचं काम देशाच्या पंतप्रधानांनी शेवटच्या माणसाला केलं. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अजूनही त्याच्यामध्ये चांगली भर घातली आणि अजूनही दुसऱ्या आमच्या घरात ज्यांना घरं पाहिजे, घरकुल पाहिजे, त्यालाही जन्मांमध्ये जर जास्त पैसे मिळतात तर त्या शेवटच्या माणसाला दुसऱ्याही आमच्या इतर समाजातल्या लोकांना न्याय मिळावा यासाठी त्यात पन्नास हजाराची भर टाकली आणि आपल्या मतदारसंघात साडेसतरा हजार लोकांना आज घरकुल चालू आहे. इतिहास आहे हा. ठाणे जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त घरकुलं आपल्या मतदारसंघात दिल्या. मागच्या आठवड्यामध्ये पुन्हा जाऊन मी ग्रामविकास मंत्र्यांच्या बरोबर थोडा संघर्ष केला आणि पुन्हा एक सर्वे करायला लावलाय. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्याला पाहिजे त्याला घर मागा, ज्याला पाहिजे त्याला घर देण्यासाठी प्रयत्न करा. शेवटचा माणूस तो सुखी राहिला पाहिजे. यासाठी देशाच्या पंतप्रधानांचं जे ध्येय आहे ते तुम्ही सगळ्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता पुन्हा आपण दहा हजार घरं त्याच्यामध्ये आपण मंजूर करतोय आणि एकही या तालुक्यामध्ये घरकुलासाठी लाभार्थी नाही अशा प्रकारचा मुरबाड मतदारसंघ महाराष्ट्रातला पहिला होईल. आणि हे काम तुम्ही सगळे आपण केलं पाहिजे. संघटना म्हणजे काय? जर सत्ता आपण तुम्ही आमच्या हातात देत असाल तर सत्तेचा उपयोग खऱ्या अर्थाने आम्हाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे. सत्ता स्वतःसाठी नाही, स्वतःसाठी असती तर त्यांच्या डोक्यात हवा जाते आणि हवा गेल्यावर काय होतं याचा तुम्हाला अनुभव आलेला आहे सगळ्यांना. आणि ज्यांच्या कोणाच्या हवा असेल ती आपल्याला गरज नाही. माझी तुम्हाला सगळ्या विनंती आहे, तुम्हाला या दोन्ही मंडळ अध्यक्षांच्याकडून कुठेही अडचण येणार नाही. तुमच्या मनातल्या कामाबाबतीमध्ये कुठेही आम्ही मदत करू. ही वरची सगळीच मंडळी आपल्यासाठी सदैव बरोबर राहील. आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, आता निवडणुका आहेत नक्की त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या. भाऊनी पण मगाशी सांगितलं, मग महापालिका असतील, नगरपालिका असतील, आपल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि आपल्या सगळ्या ग्रामपंचायती जवळजवळ त्यांचे रिझर्वेशन पडले. आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी पहिलं काम करा, आपल्या गावाचा सरपंच कोणाला उभा करायचा, कारण थेट सरपंच होणार आहे, या बाबतीत इथूनच बांधणी करायला सुरुवात करा. निश्चितपणे आपण त्या भूमिकेतूनच गेलं पाहिजे आणि आपल्याला आपल्या पंचायती निश्चितपणे जिंकल्या पाहिजेत. मला खेडल्या तळालूच्या सोसायटीच्या बाबतीमध्ये सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ठामपणे त्यांनी लढलं, लढून त्यांनी एक साईड जिंकून मोकळे झाले, कोणालाही विचार केला नाही, आम्ही एक आहोत हे दाखवण्याचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याच पद्धतीने आपल्याला या पंचायती सुद्धा आपल्या जवळजवळ आहे, पण आता थेट नगर पंच नगर पंचायती होत असल्यामुळं आपल्याला इथूनच आपल्याला नोंदणी केली पाहिजे की आपल्याला कोण सरपंच पुढे करायचा. आणि ती भूमिका घेऊन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी कुटुंबावाईज सर्वे करा. प्रत्येक बूथवर आपण अकरा जणांची समिती दोन्ही अध्यक्षांनी त्याच्यामध्ये सुरुवात करावी आणि या पंधरा दिवसात संपूर्ण तालुक्यामधल्या सगळ्या बूथवर वन प्लस टेन ही भूमिका घेऊन पहिल्यांदा आपण नोंदणी करा. दहा कार्यकर्ते आणि एक त्यातला प्रमुख करा. अकरा जणांच्या वर त्या ग्रामपंचायतीची जबाबदारी आपल्याला द्यायची आणि ते अकरा जण पुन्हा पंचायत समितीचा एक गट तयार करायचा आपल्याला आणि त्या गटामध्ये तिथेही एक प्रमुख किंवा दोन प्रमुख करायचे आहेत. त्या भूमिकेतून आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या दोन्ही ठिकाणी आपल्याला जिंकायचे आहे. शंभर टक्के जिंकणार आहेत तुम्ही. विधानसभेला एवढा संघर्ष असताना सुद्धा आपण सगळ्या ठिकाणी जवळजवळ प्लस आहोत, दोन ठिकाणी आपण थोड्याशा मायनस आहोत, पण निश्चितपणे मला वाटतं संतोष पवार वगैरे सगळे सर बसलेले आहेत, त्या गटात सुद्धा ताकद लावतील आणि शंभर टक्के तिथे सुद्धा न्याय मिळेल. हा मतदारसंघ आता कोणाचा राहिला नाही, हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचा तयार झालेला मतदारसंघ आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी काही जी कामं असतील त्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक गावाचा अजून शिल्लक राहिलेला विकास आराखडा तो तुम्ही तयार करा. मी पुन्हा अधिकाऱ्यांना घेऊन एकदा सगळा विकास आराखडा पुन्हा या वर्षाचा आपण तयार करतोय. तुमच्या मनामध्ये असलेलं तुमच्या गावातलं काम याच्या याद्या करा आणि त्या आमच्याकडे द्या. निश्चितपणे त्याला दिशा दिली जाईल, कुठेही कमी राहणार नाही. सगळ्यात महत्वाचं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये विधानसभेच्या टायमाला महिलांना पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना दिले, हे म्हणे फक्त निवडणुकीसाठी दिले.
एक वेळ विकासाला कात्री लावली, पण माझ्या भगिनींना पैसे द्यायला सरकार थांबलं नाही. केवळ आतापर्यंत दिलं नाही, तर या वर्षाच्या पूर्ण वर्षाचा बजेट मार्च मध्ये केलंय. त्यामुळे कुठल्याही माझ्या भगिनींना पैसे मिळाले नाही असा प्रकार होणार नाही आणि चांगल्या विचारातून आपण त्यामध्ये जोडण्याचा प्रयत्न.